यांचं मी खरंच आभार मानतो मला ही ऑपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल. तर मी प्रयत्न करतो सर की न्याय द्यायचा आणि तोरवणे सर आणि पटांगणे सर आणि बाकीच्यांनी जे मला चान्स दिला आहे ॲज अ तज्ज्ञ संचालक म्हणून मी नक्कीच त्याचा न्याय देईल आणि वेळोवेळी असंच मला नॉलेज शेअर करायचा चान्स मिळेल. महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंत आपण जे बघितलं किंवा बिल्डरकडनं डेव्हलपमेंट आणि महत्त्वाचा टॉपिक दिला आहे की ज्याच्यावर दोन दोन तीन तीन दिवस जरी बोललो आपण पर केस वाईज जरी तरीसुद्धा तेवढा वेळ कमी पडेल. पण मला मोजून 10 मिनटं देण्यात आलेली आहे, तर त्याच्यामध्ये प्रश्नोत्तर आपण शेवटी घेऊ. मला काही प्रश्न देण्यात आलेले आहेत ते आपण एकदा डिस्कस करू. सर्वप्रथम RERA लागतो का? तर RERA हा रिडेव्हलपमेंट किंवा सेल्फ रिडेव्हलपमेंटला नाही, तर भारतामध्ये जिथे जिथे प्रोजेक्ट आहेत कन्स्ट्रक्शनचे, वेदर रेसिडेन्शियल किंवा कमर्शियल, सर्वांना RERA लागू आहे. पण मग असं करता येत नाही की प्रत्येक छोटा मोठा प्रोजेक्ट असेल किंवा रो हाऊसचे प्रोजेक्ट असेल छोटे मोठे, तर त्याच्यासाठी RERA लागू होत नाही. तर त्याच्यासाठी एक्झम्पशन देण्यात आलं आहे. 500 स्क्वेअर मीटरपेक्षा लँड जर जास्त असेल आणि 8 युनिटपेक्षा जर जास्त तुमचे युनिट असतील तरच RERA रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि ह्या कंडिशन फक्त महाराष्ट्रासाठी आहे की ह्या दोघं कंडिशन जर फुलफिल झाल्या तरच तुम्हाला RERA रजिस्ट्रेशन घ्यायचं आहे. पण भारतामध्ये इतर स्टेटमध्ये हा रूल नाही आहे. दोघं कंडिशन जर दोघांपैकी एक जरी कंडिशन फुलफिल झाली तरी तुम्हाला RERA रजिस्ट्रेशन घ्यायचं आहे. परत एकदा महत्त्वाचा पॉईंट आहे, सांगून देतो. सेल्फ रिडेव्हलपमेंट किंवा रिडेव्हलपमेंटला RERA ॲप्लिकेबल असतो, सब्जेक्ट टू लँड एरिया 500 square मीटरपेक्षा जास्ती पाहिजे आणि युनिटसुद्धा 8च्या वर पाहिजे. लँड एरिया 500 स्क्वेअर मीटरपेक्षा खाली असेल किंवा 8 युनिटपेक्षा खाली असेल तुमचे युनिट्स तर RERA रजिस्ट्रेशन घेण्याची गरज नाही. त्याच्यानंतर आहे रिस्पॉन्सिबिलिटी. थोडक्यात एक उदाहरण सांगतो तुम्हाला की मागच्या 15 दिवसापूर्वी माझ्याकडे एक गृहस्थ आले, ते एक चेअरमन होते एका कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे आणि त्यांचं कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी रिडेव्हलपमेंटला जाऊन डेव्हलप झाली, हँडओव्हर झाले, 3 वर्ष झालेले, कम्प्लिशन येऊन 3 वर्ष झालेले आहेत. आत्ता त्यांना RERAची नोटीस आलेली आहे की तुमचं बँक अकाउंट फ्रीज झालेलं आहे. तेव्हा त्यांना लक्षात येतं की जो प्रमोटर होता त्याने सोसायटीच्याच नावाने रजिस्ट्रेशन घेतलं होतं, त्याने सेल्फ रिडेव्हलपमेंट दाखवलेलं होतं आणि यांना माहितीच नाही. मग त्यांना नोटीस आलेली आहे. त्याचं नोटीसचं पूर्ण मी लिटिगेशनपर्यंत सुद्धा ट्रिब्युनलपर्यंत लिटिगेशन करतो RERAमध्ये. तर त्यांचं ते पूर्ण काम त्यांना गळ्यात पडलं. त्याच्यानंतर बहादरने काय केलं होतं, प्रमोटर डेव्हलपरने GST सुद्धा भरला नव्हता त्यांचा, GST सुद्धा त्यांना भरावा लागला विथ पेनल्टी आणि इंटरेस्ट. तर तुमच्या मी पटांगणे सरांनी मला मागच्या वेळेस चान्स दिला होता आपल्या कालिदास कला मंदिरामध्ये त्यावेळेसही सांगितलं होतं. त्यावेळेस माझा टॉपिक टर्म्स अँड कंडिशन होता रिडेव्हलपमेंट ॲग्रीमेंटच्या. त्यावेळेसही सांगितलं होतं की GST, income tax आणि RERA कोण हँडल करेल, कोणाची रिस्पॉन्सिबिलिटी हे स्पष्ट लिहिलं गेलेलं पाहिजे तुमच्या रिडेव्हलपमेंट ॲग्रीमेंट. तर असं करू नका. रिडेव्हलपमेंट जर तुम्ही स्वतः करत असाल तर ती सोसायटीची जबाबदारी आहे. तुम्ही जर प्रमोटर थ्रू रिडेव्हलपमेंट करत असाल तर ती प्रमोटरची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. तसं टर्म्स अँड कंडिशनमध्ये नमूद करून घ्या आणि त्याचे काही कॉन्सिक्वेन्सेस असतील, जसं की आत्ता जर सांगितलं तुम्हाला की पेनल्टी वगैरे आली तर ते बिल्डर डेव्हलपरने भरायचे आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं, RERAमध्ये रिडेव्हलपमेंट जात असताना जुन्या मेंबरला राईट्स नाही आहे बिल्डरच्या अगेन्स्ट केस करायला. हे माझं आधीचं वाक्य आहे. पण आता एका स्टेटने बिल्डर आणि सोसायटी यांच्यासाठी सुद्धा एक म्हणजे निर्णय दिला आहे की जो सोसायटीच्या साईडने आहे. म्हणजे तुमच्या केस टू केस डिपेंड RERAमध्ये सोसायटी, जुने मेंबर आणि बिल्डर यांचे जे डिस्प्यूट आहेत ते सॉल्व्ह होऊ शकतात. त्याच्यानंतर पण एका केसमध्ये मी स्वतः बिल्डरकडनं होतो आणि RERAने डिसिजन दिला आहे की बिल्डर आणि जुने मेंबर यांचे डिस्प्यूट RERAमध्ये कव्हर होत नाही, असे रिझल्ट आलेले आहेत. पण असं नाही की तुम्हाला आता ते ऐकूनच घेणार नाही. डिपेंड ऑन तुमची केस कशी आहे, काय आहे, त्या हिशोबाने तुम्ही तुमचे पुढचे पाऊल उचलावे लागतील. त्याच्यानंतर मग तुम्ही म्हणाल की सर, जुने मेंबर जे नवीन एरिया घेत आहेत, एक्स्ट्रा एरिया घेत आहेत, त्याच्याबद्दल काय? तर त्या depend on case to case तुमचे इंडिव्हिज्युअल केससुद्धा स्टँड होऊ शकते प्रमोटरच्या अगेन्स्ट. त्याच्यानंतर पेनल्टी ज्या आहेत त्या ह्यूज आहेत. परत एकदा सांगतो की टर्म्स अँड कंडिशन लिहिताना चांगल्या कन्सल्टंटला रेफर करा आणि त्याच्यानंतरच ज्या टर्म्स अँड कंडिशन आहेत त्या फायनलाइज करा. पेनल्टी क्लॉज फक्त टाकून काहीही उपयोग नाही. बँक गॅरंटी वगैरे किंवा फिक्स डिपॉझिट वगैरे पण घेतल्या गेलेल्या पाहिजे अगेन्स्ट पेनल्टी आणि डिले पजेशनसाठी. त्याच्यानंतर RERAमध्ये जर तुम्ही रजिस्टर असाल म्हणजे सोसायटी आणि तुमचा प्रमोटर डेव्हलपर जर काम करत नसेल तर तुम्ही रिस्पॉन्सिबल आहात त्याने जे घर विकले आहे त्याच्यासाठी. मुंबईचा एक अनुभव सांगतो. बिल्डरने नवीन मेंबरकडनं पैसे घेतले आणि बिल्डिंग पूर्ण केली नाही तर आज परिस्थिती अशी आहे की जुने मेंबर घर जरी सोडून देतील तरीसुद्धा खिशात टाकून पेनल्टी भरावी लागेल. म्हणजे स्वतःचं घर तर गेलंच, प्लस कायद्याने जर हे केलं, बांधलं त्यांना, तर त्यांच्या खिशातले पैसे जातील. म्हणजे एवढा मोठा धोका होऊ शकतो. तर तुमचं जे घर आहे ते तुम्ही दुसऱ्याला देता आहात, राहते घर, तर चांगले कन्सल्टंट अपॉइंट करा, थोडे पैसे खर्च करा आणि आपलं भविष्य सिक्युअर करा.
हे होतं RERAच्या बाबतीत. आणि विषय खूप खूप खोल आहे, पण वेळ कमी असल्या कारणाने आपण याच्यावरच थांबू. त्याच्यानंतर शॉर्टमध्ये GST घेतो मी. आता हा GST सोसायटीच्या मेंटेनन्स बाबत नाही आहे, हा फक्त रिडेव्हलपमेंटमध्ये जे जातील त्यांना जे नवीन कन्स्ट्रक्शन होणार आहे किंवा एक्झिस्टिंग कन्स्ट्रक्शन होणार आहे त्याबद्दल आपण बोलूया. सोसायटी ही GSTमध्ये एक पर्सन पकडली जाते, म्हणजे काय की सोसायटीसुद्धा GSTला लायबल आहे. Whether it is a self redevelopment किंवा डेव्हलपमेंट, प्रमोटरने जर तुमच्यावर रिस्पॉन्सिबिलिटी टाकली असेल तर सोसायटीला GST भरावा लागू शकतो. तर terms and condition once again check. त्याच्यानंतर सेल्फ रिडेव्हलपमेंटमध्ये स्वतःला रजिस्ट्रेशन घेऊन त्याच्यावरचं जे आहे ओल्ड एरिया, एक्स्ट्रा एरिया आणि नवीन एरिया प्लस नवीन मेंबर याच्यावर सर्वांवर GST calculate करून तो GST वेळेत भरला गेला पाहिजे. त्याच्यानंतर रिडेव्हलपमेंटच्या टर्म्स अँड कंडिशन आहे त्याच्यामध्ये GSTची जी काही लायबिलिटी आहे ती म्हणजे जुन्या मेंबरची, त्याच्याबद्दल प्रखरतेने त्यांच्याकडनं वदवून घ्या. GST तुम्ही भरत असाल ॲज अ जुने मेंबर तसं लिहून घ्या, त्याच्याकडनं अमाऊंट घ्या किती असेल टेंटेटिव्ह, आणि जर तुमच्या टर्म्स अँड कंडिशनमध्ये इन्क्लुझिव्ह जर असेल तर तसं नमूद करा की बिल्डर स्वतः GST भरणार आहे. काय होतं, टर्म्स अँड कंडिशन किंवा रिडेव्हलपमेंटमध्ये बिल्डर लोक सर्वच मम म्हणतो आपण, ॲक्च्युली याच्यामध्ये ना सोसायटी मेंबर जे आहेत त्यांचं पण चुकतं. बिल्डर जसं सांगतो, जसं सरांनी सांगितलं विरारी सरांनी की एवढा एरिया देईल तेवढा एरिया देईल, तो देतो, पण अहो इन्कम टॅक्स, GST आणि बाकीच्या गोष्टी कोण देणार आहे हे पण तर बघावं लागेल की नाही. जर GST तुम्हाला भरावा लागत असेल तर ऑब्वियस तो त्याचा प्रॉफिट कमी करून तुम्हाला एरिया वाढवून देईल, पण जर तो GST भरत असेल तर तो एरिया वाढवून देणार नाही. ह्या सर्व गोष्टी टर्म्स अँड कंडिशन GST कोण भरणार आहे, काही काही ठिकाणी इन्कम टॅक्सचा पण इम्पॅक्ट येतो, तो पण तुम्ही तो ॲनालिसिस केला पाहिजे आणि तो आधीच त्याच्याकडनं वदवून घेतला पाहिजे. परत एकदा सांगतो, GST कोण भरणार आहे याच्याबद्दल तुमच्या डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटमध्ये सेपरेट क्लॉज असलाच पाहिजे. मग तो नंतर निगोसिएशनचा विषय आहे की त्याने किती भरायचा, आपण किती भरायचा, पूर्ण त्याने भरायचा किंवा पूर्ण आपण भरायचा किंवा थोडंफार निगोसिएशन 40% 50% त्याने भरायचा, तो उरलेला आम्ही भरू, या पद्धतीने. आणि भरपूरशा सोसायटीज ह्या सगळ्या टर्म्स अँड कंडिशन किंवा MOU final करण्याच्या आधी आमची कन्सल्टन्सी घेतात की कशा पद्धतीने असलं पाहिजे आणि काय अमाऊंट येऊ शकते GSTची. त्याच्यानंतर GST हा 1%, 5% किंवा 12% असू शकतो. 1%, 5% हा अफोर्डेबल हाऊसिंगसाठी किंवा रेसिडेन्शियलसाठी आहे. त्यातल्या त्यात 1% हा अफोर्डेबल म्हणजे 45 लाखापेक्षा जर कमी व्हॅल्यू असेल आणि 90 मीटर्स किंवा 60 मीटर्सपेक्षा कमी तुमचा एरिया असेल फ्लॅटचा तर तुम्ही 1%मध्ये येतात. जर या दोघं कंडिशन फुलफिल होत नसेल तर तुम्हाला 5% GST भरावा लागेल.
परत एकदा सांगतो की एक्झिस्टिंग मेंबरचे जुना एरिया प्लस बिल्डरकडनं मिळणारा फ्री एरिया प्लस तुम्ही जर एक्स्ट्रा काही परचेस करत असाल तर या सर्वांवर GST भरायचा आहे. लक्षात आलं? आत्ताही मार्केटमध्ये असे कन्सल्टंट आहेत की ते सांगतात की फक्त एक्स्ट्रा एरियावरच द्यायचा असतो किंवा काय, तर तसं काही नाही आहे. आणि असंही नाही की तुमचं कम्प्लिशन आल्यानंतर GST लागत नाही. कम्प्लिशन आल्यानंतर GST लागत नाही ते कोणासाठी? जे नवीन मेंबर आहेत त्यांच्यासाठी. आणि that to ते जे ट्रान्झॅक्शन आहे ते कम्प्लिशन आल्यानंतर सुरू झालं. कम्प्लिशन येण्याच्या आधी 1 रुपये जरी तर पूर्ण अमाऊंटवर GST भरावा लागेल. तर नीट मार्गदर्शन घ्या आणि त्या पद्धतीने ऍक्ट करा. जुन्या मेंबरलाच लागेल. जुन्या मेंबरला जुना एरिया प्लस बिल्डरने दिलेला फ्री एरिया आणि प्लस जर तुम्ही काही परचेस केला असेल सर्वांवर GST लागेल. आणि that to 45 लाखापेक्षा जास्ती व्हॅल्यू असेल, 90 स्क्वेअर मीटरपेक्षा जास्ती असेल आपल्याकडे, आणि जर मुंबई, दिल्ली वगैरे असे कोलकाता जर असेल तर तिथे 60 स्क्वेअर मीटर सांगितलंय त्यांनी. याच्यामध्ये जर बसले नाही तुम्ही तर सरळ 5% GST लागेल. राहिला विषय 12%चा, तर 12% हा कमर्शियलसाठी लागतो. तर जर तुम्ही रिडेव्हलपमेंटमध्ये कमर्शियल प्रॉपर्टी जर मिळत असेल तुम्हाला, शॉप वगैरे, ऑफिस वगैरे, तर तुम्हाला 12% GST भरावा लागू शकतो. तर याच पद्धतीने माझी PMC सुद्धा आहे आणि RERA आणि या सर्व गोष्टींसाठी आम्ही मार्गदर्शन करतो. माझं नाव आहे CA Lalit Pawar. माझा मोबाईल नंबर आहे 9325795552. धन्यवाद सर, सर्वांनी वेळ दिला, मला ऐकून घेतलं, मला समजून घेतलं. खरंच खूपच शॉर्ट टाईम होता, त्याच्यामुळे जास्त डिस्कस करता आलं नाही. मी फेडरेशनला आवाहन करेल की याच्यानंतर एक निवांत वेळ घेऊन मार्गदर्शन घेऊया. जसे सोसायटी, इंडिव्हिज्युअल सोसायटीला सुद्धा मार्गदर्शनाला आम्ही जात असतो. धन्यवाद, thank you.